आता वाजलेलं आहे दुपारचे साडेबारा आणि पावसासारखं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर मी आलेले आहे जनावरांचा मका कापण्यासाठी. एवढा चारा कापून ठेवला आहे. पाऊस आलाय म्हणून जनावरांना उपाशी ठेवता येत नाही. किती पाऊस असू, वारा असू, चक्रीवादळ असू, काही असू, तरी जनावरांना एवढा चारा घेऊन जावंच लागतं घरी. तरी याच्यात अजून हत्ती गवत राहिलं आहे. याचे कणसं आपल्याला का तोडून घ्यायचे अजून, असे बारीक बारीक कणसं, नाहीतर कणसामुळं ना हे ओझं खूप जड होतं, उचलतासुद्धा येत नाही. आणि हेच कणसं आपण नंतर काढून वाळू घालायचे आणि हेच कणसं आपण नंतर कोंबड्यांना घालायचे, म्हणजे काहीच वाया जाऊन द्यायचं नाही. माझा व्हिडिओ काढण्यासाठी कोणीच नसतं, माझा व्हिडिओ मला स्वतःला शूट करावा लागतो, त्यामुळं मला तुम्हाला फेस दाखवता येत नाही. चला तर पाऊस येईन परत, पटापट आपलं काम उरकून घरी जावं लागेल. हर्ष पण झोपलेला आहे, त्याला जुळी टाकून आले मी. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे दोन, तरी पण वातावरण असंच आहे पावसासारखं. त्यामुळं आज आपण गाया सावलीतच ठेवलेलं आहे, इथंच जागेवरच. ऊन पडलं तर जागा, ऊन पडलं तर गाय आपल्याला सावलीत नेऊन बांधावं लागतात. आज इथेच ठेवल्यात. गायाला पाणी पाजायचं बाजूला. पी. गारठा असल्यामुळे गाय कमी पाणी पित आहे, नाहीतर एक एक गाय तीन तीन चार चार बादल्या पाणी पिते जर ऊन असेल तर. आणि गाभण गायांना पाणी पोटभर पाजलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं दूध पण वाढतं. सगळी कोबी होती रात्रीची उरलेली, तर म्हटलं कोंबड्यांना टाकू. घरी जर कोंबड्या असतील ना तर आपलं कुठलीच गोष्ट वाया जात नाही, खरकटं वगैरे सगळं खाऊन घेतात त्या. बघा कशा लगेच तुटून पडले त्याच्यावर. तर मित्रांनो, कोंबडी ही म्हणजे कोंबडीचा जन्म झाल्यापासून तर कोंबडी अंड्यावरती येईपर्यंत तब्बल सहा महिने लागतात. दहा महिने सहा महिने कोंबडी सांभाळायच्या नंतर सातव्या महिन्यापासून कोंबडी आपली अंडे द्यायला सुरुवात करते. तर स्टार्टिंगला तर स्टार्टिंगला कोंबडी छो छोटे छोटे अंडे घालायला सुरुवात करते, त्यानंतर मोठे मोठे घालायचे. आणि दहा वीस अंडे घातले की कोंबडी लगेच खुडूक होणार. कोंबडी खुडूक झाली की त्याच्याखाली दहा वीस अंडे घालायचे, मग परत कोंबडी पिल्लं काढणार. असं त्यांची सायकल चालूच असते. चला, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.